येत्या तेवीस फेब्रुवारीला इंदापूर तालुक्यातील महायुती पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने महायुती केसरी हे भव्य आणि दिव्य जे ओपनचं मैदान होणार आहे त्या मैदानाची बाईट आपण आता थोड्याच वेळात बघणारच आहोत. त्याचबरोबर आज आता चहा घेत असताना चर्चा झाली की यामध्ये आपल्या बैलगाडी शर्यतीची जी परंपरा आहे यांनी अविरतपणे टिकवून ठेवली ते सर्व बैलगाडी मालक महाराष्ट्रात जेवढे आहेत त्या सर्वांचा या ठिकाणी महायुतीचे सर्व पदाधिकारी आयोजकांच्या वतीनं सन्मानचिन्ह देऊन सन्मान केला जाणार आहे. तर मी महाराष्ट्रातील तमाम जुने बैलगाडी मालक यांना विनंती करतो की आपण त्या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आयोजकांच्या वतीनं मी आपणाला विनंती करतो. धन्यवाद.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यामध्ये. मित्रांनो, इंदापूर तालुक्यातील काझड या गावामध्ये दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून महायुती केसरी मैदान असं या मैदानाचं नाव आहे. मित्रांनो, या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा, आपलं नाव दादा?
नमस्ते. नमस्ते, मी सचिन पाटील, माजी सरपंच काझड.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात? किती तारखेला मैदान आयोजित करण्यात आलं आहे?
मैदान तेवीस तारखेला आयोजित केलेलं आहे.
कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे?
सिद्धनाथ यात्रेच्या निमित्तानं महायुती केसरी मैदान आयोजित केलेलं आहे.
मै मैदान कुठं पार पडणार आहे? फाटी कोणती?
मैदान काझड फाटी.
ह्या फाटीवरती कितवं मैदान पार पडते आता?
या सहावं ते सातवं मैदान आहे ह्या फाटीवरती.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे दादा?
ओपनचं मैदान आहे.
मैदान ओपनचं आहे. मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
या मैदानामध्ये आपण प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख पन्नास हजार रुपये आणि त्याच्याबरोबर पारितोषिक ठेव आपल्या ट्रॉफी ठेवलेली आहे. तसेच दोन नंबरचं बक्षीस एक लाख रुपये, तीन नंबरचं बक्षीस सत्तर हजार रुपये, चार हजार चार नंबरचं बक्षीस पन्नास हजार रुपये, पाच नंबरचं बक्षीस तीस हजार रुपये, सहा नंबरचं बक्षीस वीस हजार रुपये, सात नंबरचं बक्षीस पंधरा हजार रुपये आणि पहिल्या क्रमांकाचं एक लाख पन्नास हजार रुपयाचं बक्षीस असल्यामुळे शेवटचं बक्षीससुद्धा पंधरा हजार रुपयाचं आपण या ठिकाणी तुमच्या
केलेलं आहे.
हे बैलगाड्यांचा मालकांच्या आग्रहास्तव आणि नियमानुसार पंधरा हजार रुपयाचं आपण या ठिकाणी बक्षीस घोषित करीत आहोत.
बैलगाडी मालकांच्या आग्रहास्तव आणि नियमा.
फी किती ठेवण्यात आलेली?
प्रवेश फी आपण पंधराशे रुपये, दीड हजार रुपये प्रवेश फी ठेवण्यात आलेली आहे.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
शंभर टक्के त्याच नियमाने हे मैदान होणार.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
प्रोसेस झालेली एक दोन दिवसात आपण तुमच्या माध्यमातून सर्व बैलगाडी मालकांना आणि चालकांना कळवण्यात येईल.
बरं, आता या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल दादा?
आपण या ठिकाणी ऑनलाईन नोंदीसाठी जे नंबर दिलेले आहेत, तशी तर नोंद किती तारखेपासून चालू आहे? दहा तारखेपासूनच चालू झालेली आहे.
चालू झाली,
या ठिकाणी मी बैलगाडी मालकांना आणि चालकांना विनंती करतो, या दिलेल्या नंबरवरती जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंद करावी ही विनंती.
चालतंय, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. नाथा पाटील.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला संपन्न होते आणि कशानिमित्त घेताय मैदान?
मैदान तेवीस दोनला संपन्न होतं आहे आणि महायुती केसरी ब- मैदानाला नाव दिलं आहे आणि मैदान चांगलं पारदर्शी होईल.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. म संपूर्ण महाराष्ट्राला ही फाटी माहितीच आहे. या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेले आहेत?
ह्या मैदानावरती सात मैदानं झालेली आहेत पहिली.
बरं, आता आपण वळूया मैदानाकडं. मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
एकूण फाट्या अकरा आहेत, त्यातले आपण दहा चालू ठेवणार आहे.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
चौदा फुटाचं अंतर आहे यातलं.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
एका वेळेस दहा गट थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे?
सातशे ते आठशे फूट जागा आहे.
ओपनचं मैदान आहे त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
ओपन पल्ला नऊशे फुटाचा आहे, नऊशे ते साडेनऊशे.
बरं, मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
चारशे चारशे फूट दोन्ही साईडने बॅरिकेड आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
नाही, काहीच नाही आहे तसं.
बरं, आणि खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली का?
पट्टीची व्यवस्था केलेली आहे.
ते कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली का?
हो, कॅमेरा आहेत ना,
त्याचबरोबर निकाल रेषेवरती समोर किती कॅमेरे आहेत?
दोन आहेत तिथं.
बरं, आणि ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कोणत्या चॅनलवरून होणार आहे?
एस टी सी.
त्याचबरोबर जे लॉट आहेत ना नावनोंदणी केले जाणार आहेत ऑनलाईनचे, ते कधी काढले जातील?
शनिवारी आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी. ह्या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचक विकास कुमटे सर, प्रताप तात्या आणि सुनील मोरे.
त्याचबरोबर ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
पशुवैद्यकीय अधिकारी असतील, ॲम्ब्युलन्स असेल, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, टँकर पाण्याचं एक आहे.
बरं, आम्हाला हे मैदान स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये या मैदानाचा फायनल होईल का?
हो, शंभर टक्के
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य व इंदापूर तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
त्या नियमाटीनुसारच होईल.
तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नाव नोंदणीच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी याच्यामध्ये भाग घेऊन मैदान चांगलं, मैदानाची शोभा वाढवावी.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते, मी प्रताप नरोटे पाटील.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? काझड गावामध्ये भरपूर मैदान होत असतात, ह्या वर्षीसुद्धा आता मैदानाची सुरुवात करण्यात आली.
हो
जबरदस्त असं महायुती केसरी हे ओपनचं भव्य दिव्य मैदान पार पडतंय, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
हो महायुती केसरी म्हणून आपण मैदान घेतो. ह्याच्या अगोदर सहा ते सात मैदान आम्ही इथं पार पाडलेले आहेत आणि सगळं सर्व बैलगाडी मालकांना पाहण्यासाठी चांगलं मैदान आहे. नऊशे फूट पल्ला आहे, उराडीचं थोडी उराडी आहे, पुढं थांबायला बी चांगली प्रशस्त जागा आहे आणि दोन्ही साईडने बॅरिगेट असणार आहे. लोकांना बघण्यासाठी बी दोन्ही साईडला मैदानाच्या दोन ताले आहेत, त्याच्यामुळे त्या खाली यायची काय अडचण नाही, बघायला बी चांगलं आहे, त्यांना बघायला भेटेल.
आता वळूयात दादा आपण या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जे आपला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो महाराष्ट्र राज्याचा नियम आहे, जी बैलाचा कुठलाही अवयव ज्या पुढं असेल त्याच्यावर निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
हो, ती गाडी बाद केली जाईल आणि त्या ड्रायव्हरवरती कारवाई केली जाईल.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
दोन गटांचा कालावधी असेल.
हे ओपनचं मैदान आहे, त्यामुळं लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
हो. लॉबी टचचा निर्णय, लॉबी टचला निकाल असेल किंवा आणि जर समजा बैलाचा पाय किंवा अवयव किंवा छकड्याचं चाक गेलं तर त्या गाडीला निकाल आहे
बरं, म्हणजे जो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे त्यानुसारच मैदान संपन्न होणार.
त्यानुसार. हो,
त्याचबरोबर ती डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल,
अख्ख्या मैदान होईपर्यंत, फायनल होईपर्यंत कधी बी जर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं तरी
त्यासाठी नियम काय असेल?
पुरावा सबळ पुरावा त्यांनी घेऊन कमिटीकडे आले की त्यांना त्याच्यावरती विचार करून निर्णय देईल.
बरं, त्याचबरोबर दादा आता गटाला समान गाडी उतरली ती कसं असणार आहे नियम?
गटाला जर समान उतरली तर तिला सेमीला चाल दिली जाईल आणि जर
सेमीला जर समान गाड्या उतरल्या तर कसा निर्णय असेल?
तर त्या जे आपला नियम आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा की त्या दोघांमध्ये संगनमत करून एक एक बैल त्यांचा पळवेल.
बरं, आणि संगनमत नाही झालं तर?
चिठ्ठी टाकून मग जी चिठ्ठी निघेल ती गाडी फायनल.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यामुळे तिथं नियमावली कशी असेल?
हो, जे आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे असेल.
एका वेळेस किती गट खाली जातील?
एका वेळेस दहा गट, पाच गट खाली जातील.
बरं, त्यांना टाईम लिमिट किती असेल?
सात मिनिटाचा अवधी असेल त्यांना.
बरं, आता दादा तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या संदर्भामध्ये काय आव्हान करताल?
सर्व बैलगाडी मालकांना मी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी आणि मैदानात शोभा वाढवावी हे आवाहन करेल.
आता अं, निकाल रेषेच्या समोर कशी व्यवस्था करण्यात आली? खाद्य विक्रेत्यांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल? त्यांनी स्टॉल कुठे लावावेत?
खाद्य विक्रेत्यांना एकच आव्हान आहे की त्यांनी मैदानाच्या उत्तर बाजूस अ, आपण जागा केली आहे, त्या जागेमध्ये त्यांनी स्टॉल लावा, निकालाच्या पुढे कुणी स्टॉल लावू नये.
अं, हे जे मैदान आयोजित केलं आहे, ह्या मैदानाची बक्षिसाची अं, जी रक्कम आहे ती संपूर्ण रक्कम विजेत्या बैलगाडी चालक मालकांना मिळणार का?
हो हो, संपूर्ण.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून प्रसिद्ध असणारे समालोचक अ, विकास सर जगदाळे कुमटे. सर नमस्ते.
नमस्कार.
अ, काय सांगाल सर, तुम्ही आज मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीने आयोजकांनी तयारी केली?
येत्या तेवीस तारखेला म्हणजे तेवीस फेब्रुवारीला महायुतीचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर कार्यकर्ते आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना इंदापूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने महायुती केसरी सन दोन हजार पंचवीस हे पहिल्या पर्वातलं पहिलं एक सुंदर असं मैदान. परंतु मैदान घेत असताना आयोजकांनी मैदानाची निवड केली एक काझड, तालुका इंदापूर येथे. गेली सात मैदान आपण बैले, सहा ते सात मैदानं आम्ही पण या मैदानाला आलो आहे. सुंदर असं मैदान आहे. खाली गाड्या जास्तीत जास्त दहा गट उभे राहू शकतायत, दहाच्या वर जा गाड्या उभ्या राहू शकतायत. त्याचबरोबर सहाशे फूट दोन्ही बाजूला ताली आहेत, त्यामुळं आयोजकांनी चारशे चारशे फूट बॅरिकेटिंग सांगितलं आहे, कारण तिथनं पुढं नैसर्गिकच त्यांना रचना त्या मैदानाला आहे. त्यामुळं काही वेळेला लक्षात येताना तुम्हाला असं वाटेल की चारशे फूटच बॅरिकेटिंग आहे, पण नैसर्गिक रचनाच त्या मैदानाची अशी आहे, दोन्ही बाजूला ताली असल्यामुळं या ठिकाणी चारशे चारशे फूट बॅरिकेटिंग केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातलं एक चांगलं मैदान, गेली सहा सात मैदान आम्ही तर आलो आहेच इथं. आणि येत्या तेवीस तारखेला एक सुंदर अशी लढत प्रत्येक मैदानामध्ये ज्या पद्धतीनं होत आहेत मोठ्या, तशी लढत पाहायला मिळेल. अशी पहिली कमिटी आहे की त्यांना जरा बक्षिसासंदर्भात बोलल्यानंतर त्यांनी बैलगाडी मालकाच्या हिताचाच निर्णय घेतला. पहिलं बक्षीस एक लाख पन्नास हजार आहे, दुसरं एक लाख आहे, तृतीय सत्तर हजार आहे, चतुर्थ पन्नास हजार आहे, पंचम तीस हजार आहे, सहावा वीस हजार आहे, सातवा आणि आठवा पंधरा पंधरा हजार रुपये केलेला आहे त्यांनी. आणि दुसरी गोष्ट, क्वार्टर फायनलला जो त्यांनी बक्षीस क्रम ठेवलेला सात हजार, सहा हजार, पाच हजार, तर सर्वांच्या चर्चेनुसार म्हणजे आयोजक, इंदापूर तालुका कमिटी, आपण सर्वांनी चर्चा केल्यानंतर लक्षात आल्यानंतर की जो सेमीला दोन नंबरला उतरणार आहे, म्हणजे ज्याचा जो क्वार्टर फायनल आपण घ्यायचा होता, तर तो क्वार्टर फायनलला कोणाला सात मिळणार, कोणाला दोन मिळणार, त्यापेक्षा सर्वानुमते असं ठरवण्यात आलं की जे सेमीला दोन नंबरला गाडी उतरणार आहे त्याला प्रत्येकी चार हजार आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येईल.
म्हणजे चांगला निर्णय घेतला.
हा चांगला निर्णय आहे, कारण काय होतं आहे आता यात्रेची मैदान आहेत, बऱ्यापैकी बैलांना एका दिवशी तीन ताव होतात, तरीसुद्धा काही बैलगाडी मालक जवळचं मैदान, यात्रेचं मैदान खेळाच्या नादात दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बैलांना त्रास होतो. तर तो से क्वार्टर फायनलचा जो विषय आहे, तर क्वार्टर फायनल बऱ्यापैकी थांबला तर सात हजार पहिला घेणार होता, पण शेवटचा दोन हजारावर येत होता, तर ते कुठेतरी डिफरन्स निघायसाठी चार चार हजार प्रत्येकी त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला. त्यांचं अभिनंदन करतो, संघटनेच्या वतीने त्यांचा आभार मानतो. मुलाखतीच्या माध्यमातून बैलगाडी मालक सांगतो, हे फक्त बैलगाडी मालकांसाठीच आयोजन केलेलं आहे. बैलगाडी मालक कारण आपले नाथाभाऊ असतील, सचिन पाटील असतील, हे सगळे आयोजक जुने आहेत आणि ह्यांना माहीत आहे सगळे दररोज महाराष्ट्रात खेळणारे जर बैलगाडी मालक असतील तर बैलगाडी कशी शर्यत असावी हे त्यांना चांगलं माहीत आहे. त्यामुळं नक्कीच हे बैलगाडी मालकांना केंद्रबिंदू मानून एक सुंदर असं मैदान येत्या तेवीस फेब्रुवारीला होतं आहे आणि त्या मैदानाचे आपण सर्वजण साक्षीदार व्हा. ऑनलाईन नोंदीला काही नंबर दिलेले आहेत त्यांनी, त्या नंबरवरती संपर्क करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. आणि होणारं मैदान हे ओपनचं आहे. आता बऱ्यापैकी यात्रेची पण मैदानं आदतचेच नियोजन केलेलं आहे, परंतु सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त जे महायुती केसरी मैदान होतं आहे हे ओपनचं आहे. त्यामुळे ओपनच्या बैलमालकांना मी पुन्हा एकदा तमाम बैलमालकांना विनंती करेन की आपण आपला प्रवेश निश्चित करा.
चालते, धन्यवाद सर.
धन्यवाद.